लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पिंपळखुटी यात्रा महोत्सव 28 जानेवारीपासून सुरू. पिंपळखुटीत श्री समर्थ माधवराव महाराजांच्या यात्रेला झाली सुरुवात. बातमी आहे केळापूरमधून. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील श्री समर्थ माधवराव महाराजांची पिंपळखुटी यात्रा महोत्सव 28 जानेवारीपासून सुरू झाली. यामध्ये 27 जानेवारीला रात्री 9 वाजता श्रींची पादुका रथामध्ये घेऊन रथ पिंपळखुटी येथील पैनगंगाच्या वाळवंटात प्रस्थान केला गेले. 28 जानेवारी रोजी रविवारला दहीहंडी व काल दुपारी 3 वाजता व सायंकाळी महाप्रसाद. 29 जानेवारी रोजी सोमवारला गंगापूजन, श्री गणपतीला सहस्त्रावर्तन, रात्री महाप्रसाद. 30 जानेवारी मंगळवारी पंचमी पूजा अर्चा करून महाप्रसाद व यात्रेची समाप्ती. पिंपळखुटीच्या वाळवंटातून श्रींच्या पादुका घेऊन रथ श्री समर्थ माधवराव महाराज मठामध्ये पाटणबोरी येथे परत येईल, असा यात्रा महोत्सव कार्यक्रम असल्याचे मठाधिपती डॉक्टर विजू महाराज सरमोकदम यांनी सांगितले. सदर यात्रेचे 135 वर्ष असून ही यात्रा रामानंद महाराज यांनी सुरू केली आहे. या यात्रेत विदर्भ, मराठवाड्यासह तेलंगणा मधील भाविक भक्त मोठ्या संख्येने येतात. श्रींचे दर्शन घेऊन पैनगंगेला नैवेद्य सुद्धा दाखवून सहभोजन करतात. या यात्रेला 4 दिवस रंगीबेरंगी झुले, मौत का कुवा, वानातर्कीचे दुकाने या यात्रेमध्ये आल्याने 4 दिवस भक्तांना ही यात्रा दर्शनासह मजेत घालवता येईल, अशी या पैनगंगा नदी पात्रात यावर्षी यात्रा भरली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.